होय ती आली. ती म्हणजे कोण? ती म्हणजे तुमच्या मनात आहे ती नव्हे हा. ती म्हणजे प्रत्येकाला हवीहवीशी वाटणारी आणि कधीही जाऊ नये अशी आहे ती. ओळखलं का? कोण ती? बरोबर ओळखलं. ती म्हणजे गुलाबी थंडी. राज्यात विधानसभा निवडणूक प्रचारामुळे वातावरण तापले असताना गेल्या 2 दिवसापासून थंडीची चाहूल लागली आहे. भल्या पहाटे गुलाबी थंडीचा अनुभव येऊ लागलाय. उत्तर भारतात बर्फवृष्टी होत असल्यामुळे जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश गारठू लागलाय. त्याचा परिणाम आपल्या राज्यावरही झाला असून गेल्या आठवड्यापासून पहाटेच्या वेळी कमी कमी होणारे तापमान गेल्या 2 दिवसांपासून गुलाबी थंडी येऊ लागली आहे. राज्यात सर्वात कमी तापमानाची नोंद पहाटेच्या वेळी नाशिक जिल्ह्यात 18 अंश सेल्सिअस इतकी नोंदवली गेली आहे. पुण्यातील तापमानातही काहीशी घट झाली आहे. कोकणातील पारा 2 अंश सेल्सिअसने कमी झाल्याची नोंद हवामान खात्याने केली आहे. दिवसा उष्णतेने जीवाची काहिली होत असताना त्यातच निवडणुकीच्या प्रचारामुळे वातावरण चांगलेच तापले होते. त्यातच गुलाबी थंडीचे आगमन सुखद ठरत आहे. रायगडसह मुंबई, ठाण्यात विशेष करून ग्रामीण भागातील तापमानात घट होत असल्यामुळे गुलाबी थंडीची चाहूल लागली आहे. पुढील आठवड्यात पारा आणखी काहीसा कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे लोकरीचे कपडे आत्ताच काढून ठेवा. आणि हो, या गुलाबी थंडीचे स्वागत करताना गुलाबी साडीचे गीतही गुणगुणा.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी.